राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये स्वर्गीय राजेश अण्णा कोठे यांची एकोणसाठवी जयंती एक मूठ धान्य गरिबासाठी आस्था सामाजिक संस्थेच्या सुपूर्द करण्यात आली. जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये स्वर्गीय राजेश कोठे अण्णा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्या पत्रकार अश्विनी तडवळकर, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अनंत अलीकोटे, सुहास छंचुरे, सिद्धू बेऊरे, शिक्षक संघाचे उपाध्यक्ष शोभा कुलकर्णी यांच्या हस्ते तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्येची देवता सरस्वती, आदरणीय स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे, स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर जयंतीचे औचित्य साधून शाळेतील इयत्ता नर्सरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकडून एक मूठ धान्य गरिबासाठी या उपक्रमाअंतर्गत गहू, तांदूळ व तूरडाळ हे धान्य घेऊन आस्था सामाजिक संस्थेला या शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा व विद्यार्थ्यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले.
सर्वप्रथम माफी मागते, नेहमीप्रमाणे पाच मिनिट उशिरा आले मी, थोडा कार्यक्रमात बसावं लागलं. आमच्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सुरा मॅडम, छंचुरे दादा, तालिकोटी दादा आणि बेऊरे दादा आणि ज्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळेजण जमलेले आहात
त्यानंतर शाळेची विद्यार्थिनी कुमारी श्रेया होनकळस व सहशिक्षिका सुरेखा काळे यांनी सदर दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतातून सांगितले.
आपण सगळे.
त्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदरचा कार्यक्रम स्तुत्य असून हा उपक्रम राबवल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या डॉक्टर राधाताई चिलका, सूर्यप्रकाश कोठे, आमदार देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, प्राध्यापक विलास बेत व शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.